राजकीय गेम की विश्वासघात? भगीरथ भालकेंनी दिलेला शब्द पाळला, पण अभिजित पाटलांनी मात्र काटा काढला. राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि मित्रही नसतो, या उक्तीचा प्रत्यय सध्या पंढरपूरच्या राजकारणात येतोय. मात्र इथे मित्रत्वाचा हात पुढे करून पाठीत खंजीर खुपसण्याचे प्रकार सुरू आहेत की काय, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. निमित्त ठरलं भगीरथ भालके आणि आमदार अभिजित पाटील यांच्यातील विसंगत राजकीय भूमिका. काही दिवसांपूर्वीच भगीरथ भालके आणि अभिजित पाटील एकत्र आल्याने पंढरपुरात मोठी खळबळ उडाली होती. या मैत्री खातर भगीरथ भालके यांनी एक पाऊल मागे घेत आपल्याच गटाच्या संग्राम गायकवाड यांचा राजकीय बळी दिला. वाखरी गटात राष्ट्रवादीच्या उमेदवार मयुरी बागल यांच्या प्रचारासाठी भालकेंनी बंडीशेगाव येथे सभा गाजवली आणि अभिजित पाटलांच्या शब्दाला मान दिला. मात्र या उपकाराची परतफेड पाटलांनी ज्या पद्धतीने केली ती पाहून भालके समर्थक अवाक झालेत. ज्या अभिजित पाटलांसाठी भालकेंनी आपलं राजकीय वजन पणाला लावलं, त्याच पाटलांनी भालकेंच्या घरातच सुरुंग लावण्याचं काम सुरू केल्याचं दिसतंय. कासेगाव जिल्हा परिषद गटात भगीरथ भालके यांचे बंधू व्यंकट भालके हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र या ठिकाणी अभिजित पाटील यांनी भालकेंना साथ देण्याऐवजी त्यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. आज रांजणी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख यांचे समर्थक उमेदवार संजय वाघमारे यांच्या प्रचारासाठी भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला चक्क अभिजित पाटील यांनी उपस्थिती लावत वाघमारे यांना बळ दिलंय. म्हणजेच वाखरीत भालकेंची मदत घ्यायची आणि कासेगावात मात्र त्यांच्याच भावाचा काटा काढायचा, अशी दुहेरी चाल पाटील खेळत असल्याचं बोललं जातंय. एकीकडे भगीरथ भालके हे आघाडीचा धर्म आणि मैत्री निभावताना दिसत असताना दुसरीकडे अभिजित पाटील मात्र सोयीचं राजकारण करत असल्याची भावना भालके समर्थकांमध्ये निर्माण झाली आहे. A B Marathi news, Pandharpur.